सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की लेक लाडकी योजना जी आहे, जी महिलांसाठी महाराष्ट्र राज्याने आत्मनिर्भर बनण्यासाठी महिलांना एक इकॉनॉमिकल सपोर्ट करण्यासाठी महिन्याला पा पंधराशे रुपये जाहीर केलेले होते या योजनेच्या अंतर्गत. आणि याचा तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पहिला हप्ता, दुसरा हप्ता असे हप्ते आतापर्यंत फोर्थ इन्स्टॉलमेंटपर्यंत ही जी काही योजनेचे पैसे आहेत ते आता बँकेमध्ये जमा व्हायला सुरू होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. पण आता महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत त्यांची एक वेगळीच परिस्थिती तयार झालेली दिसून येते, ज्याच्यामध्ये एक सुद्धा जुलैला फॉर्म भरून सुद्धा एक सुद्धा रुपये न जमा झाले स्त्री आहेत. त्याच पद्धतीनं एकच हप्ता जमा झालेले स्त्री आहेत, त्याच पद्धतीनं दोनच हप्ते झालेले जमा झालेले स्त्री आहेत. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या स्त्रिया यांचे गट या महाराष्ट्रामध्ये तयार झालेले याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की उर्वरित महिलांना पैसे कधी भेटणार आहेत वगैरे वगैरे, कारण की महिना तर संपून घेतला गेलेला आहे. त्यातल्या त्यात जवळजवळ पन्नास ते साठ टक्के महिलांना पैसे हे अकाउंटवरती जमा झालेले आहेत, पण उर्वरित जे काय आहे त्यांना कधी जमा होणार वगैरे वगैरे याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विषय अशा पद्धतीने आहे की अशाच जर महत्त्वपूर्ण योजनेच्या इन्फॉर्मेशन तुम्हाला हवे असतील तर आता एक विनंती करतोय, स्पेशल योजनेसाठी केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना असतील त्याची एक विश्लेषण किंवा एकदम महत्त्वाच्या माहिती काय असतील, अपडेट्स असतील त्या तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी आपला चॅनल आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती राज्य सरकार आणि केंद्र सरकार योजना असं ग्रुप आहे, त्याची टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला अशाच योजनेची इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या मार्फत असेल किंवा पी डी एफच्या मार्फत असेल किंवा लिखित स्वरूपात असेल त्या तुमच्यापर्यंत इथून पुढे पोहोच होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता विषय खूप महत्त्वाचा आहे की आता फोर्थ इन्स्टॉलमेंटपर्यंत येऊन ठेपलेले आहेत आणि काही महिलांचं अजूनसुद्धा एक रुपया जमा झालेला नाही आहे. त्यासाठी कालचा व्हिडिओ तुम्ही पाहायला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा की तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही हे पहिला कन्फर्म करा. काही जे काही पालक असतील म्हणजे महिला असतील, मुली असतील, त्यांना माहीतच नाही की बाबा आपल्या यादीत नाव आहे की नाही. जर त्यांची काही क्वेरी निघली असेल तर त्यांचा फॉर्म हा पेंडिंग असेल, लक्षात ठेवायचं. जर फॉर्म पूर्ण सक्सेसफुली सबमिटेड असेल तर मग तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटणार याची नोंद घ्यायची आहे. फक्त हे जे अमाऊंट आहे ती खूप मोठ्या प्रमाणात अमाऊंट आहे, त्यामुळे एका दिवसात सर्व महिलांना हे जे काही अमाऊंट असेल ते जाऊ शकत नाही. त्यासाठी त्यांनी ठराविक डेट्स घेतलेल्या होत्या की तीन टप्प्यामध्ये हे पैसे सेंड करायचे वगैरे वगैरे अशी त्यांनी प्रोसेस तयार केलेली होती. तरीसुद्धा याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आलेले आहेत. एवढ्या तीन टप्प्यामध्ये पैसे देऊन सुद्धा याच्यामध्ये अजूनसुद्धा काही महिला ज्या आहेत त्यांना अजूनसुद्धा त्यांच्या अमाऊंट अकाउंटवरती कोणत्याही पद्धतीनं अमाऊंट जमा झालेली नाही आहे. त्यामुळं थोडीशी याच्यामध्ये नाराजी या योजनेबद्दल आपल्या महाराष्ट्रातल्या जे काही स्त्रिया आहेत आणि मुली आहेत त्यांच्यामध्ये असलेले दिसून येते. खूप महत्त्वाचा विषय होता, कारण की तीन तीन हप्ते काही महिलांना मिळालेले आहेत, काहींना दोन मिळालेत, काहींना एक मिळाले आणि काहींना काहीच नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या जे काही महिला असतील त्यांच्यामध्ये या योजनेच्या मध्ये तयार झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की सर, उरलेले जे काही अमाऊंट असेल किंवा एक सुद्धा अमाऊंट नाही भेटली तर कधी भेटणार? ज्यावेळी तुमची क्युरी निघेल, ज्यावेळी तुमच्या यादीत नाव येईल त्याच वेळी. त्यांनी काल सरळ सरळ सांगितलं होतं की ज्यांचं यादीत नाव असेल त्यांनाच फक्त आम्ही घेणार, बाकी अदर अदरवाईज आम्ही कोणालाही पैसे सेंड करणार नाही आहे. याच्यामध्ये थोडेसे काळा बाजार पण झालेले आहेत की जे काही पुरुष आहेत आपले महाराष्ट्रातील पुरुष ज्यांना स्त्रिया व्हायचं लय हौस आले, असे पुरुषांनी लेडीजचं आधार कार्ड तयार करून बनावट अकाउंट तयार करून दहा दहा पाच पाच बनावट तयार करून त्यांचे पैसे त्या नावाने तयार करून ते अमाऊंटवरती जमा करून घेत आहेत लेडीजच्या नावाने. तर अशा तमाम पुरुष जे आहेत ज्यांना लेडीज व्हायची जास्त इच्छा आहे अशा पुरुषांना मी विनंती करतोय की बाबा तुम्ही ह्या प्रकारे ह्या प्रकारे जे काय आहे तशी परिस्थिती किंवा तशी जे काही समाजातील विविध घटक आहेत त्यांच्यावरती अन्याय करू नका. कारण की ही योजना ते जे काही प्रामाणिक लेडीज असतील किंवा ज्यांना खरंच या योजनेचा जे उद्दिष्ट आहे ते सात साल साध्य करायचं असेल तर शंभर टक्के कुठंतरी या योजनेला आपण सपोर्ट करणं गरजेचं असताना सुद्धा सुरुवातीच्या पिरियडमध्ये सातारा किंवा इतर जिल्ह्यांमध्ये वीस वीस आधार कार्ड तयार करून याची बनावट अकाउंट तयार करण्यात आलेली होती, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले होते. त्याच पद्धतीनं चुकीच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा गेलेले होते, चुकीचे डुप्लिकेट अकाउंट तयार करून सुद्धा त्याच्यावर पैसे घेण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये उर्वरित जे काही तुमचे अमाऊंट असेल ते शंभर टक्के भेटून जाईल, त्यात काही विशेष नाही आहे. फक्त एक दोन दिवस पुढं मागं होण्याची शक्यता जोरात आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर असेल तो आधारला रजिस्टर पाहिजे, त्याच पद्धतीनं तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक अकाउंटला रजिस्टर पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी या घरात बसून तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल की या या योजनेचं तुम्हाला पंधराशे रुपये या महिन्याचे जमा झालेले आहेत. अशा पद्धतीनं इथून पुढे दोन महिन्याचे असतील, तीन महिन्याचे असतील, आता फोर्थ इन्स्टॉलमेंटमध्ये येऊन टपलेलं आहे, तर फोर्थ इन्स्टॉलमेंटची इन्फॉर्मेशनसुद्धा तुम्हाला मी ह्याच्या पुढे देणार आहे. सो अशाच अपडेटसाठी मी विनंती करतोय की लगेचच आपल्या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा, त्याच पद्धतीनं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच इथून पुढची जी काही या योजनेबद्दलची इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत वारंवार डे बाय डे भेटत राहील. बघूया काय म्हणतात आपण की उर्वरित महिलांना मिळणार सहा हजार रुपये, म्हणजे ज्या महिलांना एक हजार किंवा एक रुपयेसुद्धा भेटलेले नाही अशा महिलांना लगेचच उर्वरित दिवसांमध्ये म्हणजे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन पुढे मी दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. एकंदरीत ज्या महिलांना एक रुपयेसुद्धा भेटलेला नाही आहे आणि ज्यांचं यादीत सुद्धा नाव आहे तरीसुद्धा त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही, त्यांना एकदमच सहा हजार पडणार आहेत, लक्षात ठेवायचं. चार महिन्याचे फोर्थ इन्स्टॉलमेंट तुम्हाला भेटणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बघूयात आपण कशा पद्धतीने आहे पूर्ण इन्फॉर्मेशन. तर लाडकी बहीण योजना फोर्थ इन्स्टॉलमेंट अपडेट बघा काय सांगते. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये मा या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे आतापर्यंत दोन कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. विचार करा, दोन कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. ओके, या अर्जाची तालुकास्तरीय पडताळणी करून अनेक महिलांना लाभ देण्यात आलेले आहेत. परंतु अनेक महिलांनी अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाले नाही. अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळणाऱ्या माहितीनुसार उर्वरित महिलांना सहा हजार रुपये मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लक्षात ठेवायचं म्हणजे ज्यांना यादीत नाव आहे, जसं मगाशी बोललो तुम्हाला मी की ज्या महिलांचं मुलींचं यादीत नाव आहे पण त्यांना एकही रुपया आज काही भेटले नाही आहे, त्यांना डायरेक्टली फोर्थ इन्स्टॉलमेंटपर्यंत one two three four fourth इन्स्टॉलमेंटपर्यंत पंधराशे गुणिले चारशे साठ म्हणजे सहा हजार सहा हजार तुम्हाला ॲट अ टाईम तुम्हाला फोर्थ इन्स्टॉलमेंटमध्ये जमा होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. तर महाराष्ट्र सरकारकडून सहा हजार रुपये कोणत्या महिलांना दिले जाणार आहेत आणि ते पैसे कधी महिलांच्या खात्यात जमा होतील या संदर्भात संपूर्ण माहिती सविस्तर पुढे देण्यात आलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. आता याच्यामध्ये अजून दोन तीन घटक आहेत ते सुद्धा आपण क्लिअर करूयात आणि मग आपण पुढे जाऊयात. तर लाडक्या बहिणींचे जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना तीस तारखेपर्यंत तीस सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे परवा दिवशीपर्यंत शेवटची तारीख देण्यात आलेली होती आणि तोपर्यंत त्यांना फॉर्म भरायला सांगितलेलं होतं. तुमच्या जवळचं अंगणवाडी केंद्र वगैरे आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हे देण्यात आलेली होती, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे आता त्या दिवशीपासून संपलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता बघा विषय कसा आहे, ज्या साडेचार हजार फक्त कोणत्या महिलांना मिळाले ते सुद्धा आपण बघायचं आहे. तर महाराष्ट्र सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये दोन टप्प्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेली होती. परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना पण त्यांना या दोन टप्प्यात पैसे मिळाले नाहीत. त्यानंतर सरकारने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. म्हणजे पंचवीस सप्टेंबर म्हणजे पाच सहा दिवसापूर्वीचा विषय आहे. तदनंतर अठ्ठावीस तीस तारखेला सुद्धा महिलांना हे त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे ॲट अ टाइम एवढे दोन कोटी प्लस अर्ज आलेले असताना एवढ्या महिलांना ॲट अ टाइम पैसे पाठवणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्या त्यात दोन तीन दिवसामध्ये ते पॉसिबल आहे. त्यामुळे सांगतोय की यातून सुद्धा एवढं करून सुद्धा दोन तीन दिवसाचा पिरियड देऊन सुद्धा त्याच्यामध्ये अजून सुद्धा महिला वंचित राहिलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. तर अशा महिला ज्या वंचित असतील त्यांनी काळजी करायची गरज नाही, त्यांना शंभर टक्के त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. यामध्ये ज्या महिलांना एकही रुपये एकही रुपया मिळ मिळाल्याबद्दल अशा महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये महिलांना आणि ऑगस्ट महिन्यातले महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळाले होते, अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. म्हणजेच दोन दोन हप्ते ज्यांचे झालेले होते जमा, त्यांना डायरेक्टली तिसरा हप्ता सुद्धा भेटलेला आहे. म्हणजेच ज्यांचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन झालेलं आहे, ज्यांचं आधार कार्ड वगैरे सगळी लिंक आहे, प्रॉपर सगळा जो काही तुमचं ॲप्लिकेशन आहे ते सबमिटेड झालेलं असेल, तर शंभर टक्के त्या महिलांना लवकरात लवकर तिसरा सुद्धा हप्ता मिळून गेलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता बघूयात, अर्ज अर्ज मंजूर आहेत तरी पण मिळाले नाहीत पैसे, या एक विषयावरती थोडंसं मार्गदर्शन करतोय. काय म्हणतात बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अर्ज सादर केलेले आहेत आणि तालुकास्तरीय समितीमार्फत त्यांचे अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महिलांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेचा पैसा मिळालेला नाही आहे. सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मगापासून तुम्हाला पहिला सांगितलेलं होतं की तुमची जी क्युरी आहे ती क्युरी तुम्ही अपडेट करून लगेचच ती रिसबमिट करा. तुम्हाला पुढचं सगळे जे काही तुमचं तटलेले पैसे असतील, राहिलेले उर्वरित पैसे तर तुमच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरू होणार, याची नोंद घ्यायची आहे. अशा सर्व महिलांनी आपले खाते आधार लिंक करून घ्यावे, जेणेकरून या चौ या योजनेच्या चौथ्या टप्प्यात बघा लाडकी बहीण योजना फोर्थ इन्स्टॉलमेंट त्यांना लाभ मिळेल. अन्यथा महिलांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपले नवीन खाते उघडून घ्यावे, कारण पोस्ट बँकमध्ये या योजनेचा पैसा सुरळीतपणे जमा होत आहे. पोस्ट डिपार्टमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटचं असल्यामुळे या विभागामध्ये तुम्ही जर नवीन खातं उघडला, नवीन खातं उघडावं लागतं आणि मग फ्रेश खातं तिथून तुम्हाला ते सुद्धा सोपं जातं. जर तुम्हाला तिकडं जमत नसेल तर तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन ते नवीन खातं ओपन करायचं आहे आणि ते अपडेट आपल्या जे काही अंगणवाडी सेविका असेल त्यांना नेऊन द्यायचं आहे. तिथून त्या प्रोसेस सगळ्या होऊन जातील, याची नोंद घ्यायची आहे. आता खूप महत्त्वाचा मुद्दा की उर्वरित महिलांना मिळणार सहा हजार रुपये. बघूया आता काय सांगतात. राज्यातील महिलांना प्रश्न पडला आहे की अर्ज मंजूर असताना पण आम्हाला का पैसा मिळाला नाही. अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केले होते की कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही, सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार. उदाहरणार्थ जर महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केले असेल आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत पण त्यांना पैसा मिळालेला नाही, अशा सर्व महिलांना जुलै महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत, खूप महत्त्वाचा विषय आहे कारण की ही बाईट आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडूनच असल्यामुळं ते शंभर टक्के होणार या याच्यात काही शंकाच नाही आहे. म्हणजे जुलैपासून सप्टेंबरपर्यंत जे काही चार महिन्याची अमाऊंट आहे ते तुम्हाला ॲट अ टाईम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सहा हजार रुपये जमा होण्याची सांगितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जे काही चौथा हप्ता जे आहे फोर्थ इन्स्टॉलमेंट ते सुद्धा एक एकंदरीत ज्या ज्या महिलांना भेटलेलं नसेल असं सुद्धा चौथ्या हप्त्यापर्यंतचे जे काही सहा हजार असतील ते सुद्धा तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लेक लाडकी लाडकी बहीण योजनेविषयी जे काही तुमच्या शंका होत्या वारंवार त्यासाठी आपण मार्गदर्शन केलेलं होतं कालसुद्धा आणि आजसुद्धा जे अपडेटेड आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे. अजून पण काही शंका असतील तर एक विनंती करतोय, महिलांनी घाबरून जाऊ नका, मुली असतील कुणी असतील, तुमच्या अमाऊंटवरती तुमचे पैसे येणार त्यात काही शंकाच नाही. त्यामुळे एक एक काम तुम्हाला आता करायचं आहे की टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही अपडेट येतील ते तुमच्यापर्यंत लगेचच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सेंड करणाऱ्या लक्षात घ्यायचं. मला काही पर्सनल मेसेज करायचे असतील तर विनंती करतोय, टेलिग्राम चॅनलच्या अगोदर पहिला ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. स्टेप टू, लगेच टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, तिथून तुम्ही डायरेक्टली मला टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर मला डायरेक्टली मेसेज करू शकताय की तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला मी सांगून त्याचा सोल्युशन तुमच्यापर्यंत मी देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ह्या योजनेसंदर्भात जे काही इन्फॉर्मेशन असेल इथून पुढे सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोच करायचं काम आपला चॅनल हा करणार आहे. त्यामुळं चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.